श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उंबराच्या झाडाची ही एक गोष्ट आहे जी तुम्ही तुमच्या देवघरात नक्की ठेवा, तुम्हाला याचा चांगलाच फरक पडेल. सर्व मार्गाने घरात धन ऐश्वर येत राहील, लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. दत्त महाराजांचे भक्त आहात तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, जर आपल्या आयुष्यात अनेक समस्या किंवा अडचणी असल्यास त्या सर्व प्रकारच्या समस्येवर निवारण करण्यासाठी हा एक अत्यंत गुणकारी आणि महत्त्वाचा उपाय करावा लागणार आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील समस्या संपून जातील व माता लक्ष्मीची असीम कृपा आपल्यावर होईल. यासाठी हा एक व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. या उपायामुळे आपल्यावर कोणत्याही व्यक्तीने तांत्रिक बाधा जरी केली किंवा कसली जरी भयंकर भीती आस्था वाटत असेल तर त्याचे निवारण देखील होणार आहे. याशिवाय ग्रहदोष, कर्जमुक्ती या समस्या दूर होतील. तसेच आपली सर्व मनोकामना म्हणजेच सर्व इच्छा संतती बाबतीत असो किंवा कोणतीही धनप्राप्ती बाबतीत असो, सगळ्या इच्छा नक्की पूर्ण होणार. याशिवाय ही वस्तू घरामध्ये ठेवल्याने घरातील भांडण तंटे बंद होऊन मानसिक शांतता मिळते. तसेच हे सर्व चमत्कारिक फायदे औदुंबर वृक्षाचे आहेत. औदुंबर वृक्षामध्ये अशी एक वस्तू आहे की जी धारण केल्याने आपल्याला हे लाभ मिळणार आहेत. मित्रांनो, एका पौराणिक कथेनुसार एकदा हिरण्यकश्यप राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता. हे तर सर्वांना माहीतच असेल मित्रांनो, कारण हिरण्यकश्यप राक्षस हा भक्त प्रल्हादांना खूप त्रास देत असत, तसेच त्यांचा छळ देखील करत असत. एकदा त्याने विचारले की कुठे आहे रे तुझा देव? तेव्हा प्रल्हाद म्हणाले, देव चराचरामध्ये आहे. हे ऐकून हिरण्यकश्यप तिथे असणाऱ्या औदुंबर लाकडाच्या खांबाला पायाने लात मारली आणि त्याच क्षणी तो खांब पडून नरसिंह भगवान प्रगट झाले आणि त्यांनी हिरण्यकश्यपची आस्था राजवाड्याच्या चौकटीवर दाबून धरून त्याचे पोट फाडले. परंतु हिरण्यकश्यपचे पोटामध्ये असणाऱ्या कलिकुंड विषामुळे भगवान नरसिंहाच्या नखांमध्ये प्रचंड जळजळ व्हायला लागली. त्यावेळी माता लक्ष्मीने तिथे जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाची फळे आणून भगवान श्री नरसिंहांना त्यावर त्यांची नखे फळामध्ये घासायला सांगितले. औदुंबर वृक्षातील फळातील रसामुळे भगवान नरसिंहांच्या नखांचा दाह संपला व त्यांनी प्रसन्न होऊन औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा व माता लक्ष्मीचा सदैव औदुंबर वृक्षामध्ये वास राहील.
मित्रांनो, याचप्रमाणे श्री नरसिंह सरस्वती महाराज हे देखील भगवान नरसिंहाचे अवतार आहेत व त्यांनी जेव्हा अवतार कार्यामध्ये पंचगंगा कृष्णा संगमावर अमरापूर या गावी वास्तव्य केले तेव्हा संगमावरील नदीवरच्या औदुंबर वृक्षाखाली बसून ते तप करायचे. तिथे तप करताना 64 योगिनी त्यांच्या पूजनासाठी त्या वृक्षाखाली येत असत व जेव्हा नरसिंह सरस्वतींनी अमरापूर सोडण्याचा निर्धार व्यक्त केला तेव्हा या 64 योगिनींनी महाराजांना विनंती केली की त्यांनी तिथून जाऊ नये. त्यावेळी नृसिंह सरस्वतीने सांगितले की काळजी करू नका, मी सदैव या औदुंबर वृक्षामध्येच राहील. तसेच मित्रांनो, याशिवाय औदुंबर वृक्ष हा शुक्रग्रहाचा कारक मानला जातो व शुक्रग्रह हा धनसंपत्ती, ऐश्वर यांचा कारक असतो. त्यामुळे ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती याची कधीच कमतरता भासणार नाही. मित्रांनो, ह्याचबरोबर या वृक्षामध्ये नरसिंह आणि सरस्वतीचा निवास असल्यामुळे गुरु बलवान होतो व त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये अडचण येत नाही. हा उपाय करण्यासाठी आपण शुक्रवारी किंवा रविवारी केव्हाही हा उपाय करू शकता, पण हा उपाय करण्याचा एक दिवस औदुंबर वृक्षाजवळ जाऊन त्याला हळदीने रंगवलेले तांदूळ आणि जल तसेच पिवळे फूल अर्पण करावे. याशिवाय या झाडाला अगरबत्ती लावून पूर्ण श्रद्धेने पूजा करावी व दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी आटपून औदुंबराच्या मुळाचा लहान तुकडा कापावा. तो तुकडा गंगाजल अथवा स्वच्छ पाण्याने साफ करून त्यानंतर हे मूळ आपल्या देवघरामध्ये एखाद्या चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून त्याच्यावर चण्याची डाळ ठेवून त्याच्यावर हे मूळ ठेवावे आणि त्याची मनोभावे पूजा करून प्रार्थना करावी. त्यामुळे अडलेली कामे तसेच जीवनातील सर्व संकट आणि ग्रहदोष यातून मुक्ती मिळते. आणि यानंतर हे मूळ शक्य असल्यास देवघरात ठेवावे किंवा एखाद्या चांदीच्या किंवा स्टीलच्या डबीमध्ये कुंकू टाकून ठेवावं. याशिवाय आपण एखाद्या चांदीच्या ताईतमध्ये बनवून हातावरही धारण करू शकता. ह्या उपायामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. धनप्राप्तीचे नवीन मार्ग तयार होऊन आपल्यावर भूत प्रेत बाधा राहणार नाही, तसेच कर्जातून मुक्तता मिळेल. मित्रांनो, उपाय खूप सोपा आहे, नक्की करून पहा. औदुंबर वृक्ष प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतं. हा छोटासा उपाय औदुंबराच्या झाडाच्या मुळीचा तुम्ही करून पहा, नक्कीच याचा फायदा दत्त माऊलींच्या आशीर्वादाने तुम्हाला नक्की होणार आहे. फक्त जे करणार ते विश्वासाने आणि स्वामींवरतील दत्त महाराजांवरच्या श्रद्धेने करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ छोटा होता, आवडल्यास एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.